यशस्वी शिंदे कांडामधून उरणकर सावरतात तोच उरण मोर फड नंबर पाच मध्ये वास्तव्यास असणाऱ्या तीन वर्षाच्या चिमुरडीवर तिच्या शेजारी राहणाऱ्या नराधमाने लैंगिक अत्याचार केल्याच्या घटनेने संपूर्ण उरण हादरून गेले आहे. लैंगिक अत्याचार करणाऱ्या या आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी उरणच्या नागरिकांमधून होत असून सदरची घटना उरण मोरा येथील फड नंबर पाच मोहन स्टोअर सिंडिकेट बँकेच्या जवळील डोंगरावर असणाऱ्या झोपडपट्टी परिसरात घडली आहे. या कामी मुलीच्या आईने मोर सागरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून फिर्यादीत तिने म्हटले आहे, माझे पती, दोन मुलगे, अनुक्रमे दहा व नऊ वर्षाची दोन मुले, तीन वर्षाची मुलगी व सासरे असा परिवार एकत्रितपणे राहतो. तेरा जानेवारीस मी मुलीला शेजारच्या अंगणवाडीत सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास सोडले व दुपारी एक वाजता तिला घरी आणले असल्याने तिने आपल्या फिर्यादीमध्ये म्हटले आहे. त्यानंतर आई घरातील कपडे धुण्याकरिता घरात गेली, परंतु मुलगी अंगणात खेळण्यासाठी जाण्याकरिता रडू लागली. ती बाहेर जाऊ नये म्हणून दाराला प्लायवूड लावून अडकवून ठेवले. मुलगी जोरजोरात का रडते त्यामुळे त्यांचा शेजारी राहणारा दिनेश नितेकर वय वर्ष पन्नास हा तेथे आला. मुलगी रडण्याचे कारण त्यांनी विचारले व मुलीला त्यांनी खेळण्यासाठी अंगणात सोडले. तेवढ्या वेळात आई काम आटपून आली. अंगणात मुलगी दिसत नाही हे पाहून तिने दिनेश नितेकर याला मुलीसंदर्भात विचारणा केली असता मुलगी गल्लीत खेळत असल्याचे त्यांनी सांगितले. आईने गल्लीत शोध घेतला, परंतु मुलगी दिसत नसल्याने तिने दिनेश नितेकर यास पुन्हा विचारणा केली असता मुलगी संडासाच्या दरवाजाजवळ असल्याचे तो म्हणाला. आई मुलीला आणण्यासाठी गेली असता मुलगी घाबरून आईला बिलगून जोरजोरात रडू लागली. आईने उचलून तिला घरी आणले. तिला ताप भरला म्हणून उरणमधील अभिनव चाइल्ड केअर क्लिनिकमध्ये नेले असता तेथे डॉक्टर अजय कोळी यांनी तापावर औषध देऊन घरी जाण्यास सांगितले, परंतु तीन दिवसानंतरही ताप उतरला नाही आणि मुलीने दिनेश काकाने शूच्या जागी हात लावल्याचे सांगितले. त्यामुळे मुलीला उरणमधील गाडे हॉस्पिटलमध्ये नेले असता डॉक्टर प्रीती गाडे यांनी तिची पूर्ण तपासणी करून गुप्त अंगावर जखमा असल्याचे लेखी पत्रच दिले. त्यानंतर आईच्या पायाखालची वाळू सरकली. तिने थेट मोर सागरी पोलीस ठाणे गाठून याबाबत दिनेश नितेकर याच्या विरोधात फिर्याद नोंदवली. आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहे. त्या अनुषंगाने मोरा सागरी पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस कलम बासष्ट दोन बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम दोन हजार बारा कलम चार बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम दोन हजार बारा कलम सहा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संदर्भात मोरा सागरी पोलीस ठाण्याचे पोलीस अधिक तपास करीत आहेत. Bureau report Uran, Panvel Varta news.